नमस्कार मंडळी, मी प्रणाली वाईरकर. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी नाचणीच्या पिठाचे पौष्टिक असं तुम्हाला थालीपीठ करून दाखवणार आहे. चला तर व्हिडिओ पाहायला घेऊया. नाचणीच्या पिठा दह्याबरोबर खाण्यासाठी दह्यामध्ये साखर घालून त्यामध्ये लाल मिरची पावडर आणि जिऱ्याचा वापर करायचा अप्रतिम थालीपीठ लागतं. चला तर मग आपण व्हिडिओ पाहूया. हे बघा, आपल्याला नाचणीचं थालीपीठ करण्यासाठी प्रथम आपल्याला ना थोडंसं वाटण करून घ्यायचं आहे. त्यासाठी हे बघा, मी जरासा आल्याचा तुकडा घेतलेला आहे, थोडंसं ओवा, जिरे, एक लसणीचा कांदा. लसूण जरा जास्त घातली की छान येते थालीपीठाला चव. आणि तिखटवाल्या 4 मिरच्या घेतलेत. जेवढं आपण पीठ वापरणार आहे त्यानुसार आपल्याला सर्व घ्यायचं आहे. आणि हे धणे आणि थोडंसं पाणी घालून आपण आता हे फिरवून घेऊया. हे बघा, आता आपण हे मिक्सरमधून फिरवून घेतले. आता आपण पीठ करायला घेऊया. हे बघा, आपल्याला नाचणीच्या पिठाचं थालीपीठ करायचं आहे ना. एक वाटी मी नाचणीचं पीठ घेतलं आहे, छोटी वाटी अर्धी गव्हाचं पीठ घेतलं आहे. तुम्हाला आवश्यकतेनुसार तेवढंच पीठ घ्यायचं. आणि हे बघा, ही छोटी वाटी चण्याचं पीठ घेतलं आहे. कमी जास्त अधिक करू शकता आपण. आता हे जे मी हे करून घेतलेलं ना, आलं लसूण वगैरे जिरं परत आपलं धने वगैरे पेस्ट करून घेतली आहे ना, तीही घालून घेऊया. हे बघा, एक मोठा कांदा आहे ना, एकदम बारीक करून घेतला आहे, जास्त जाड नाही ठेवायचा. हे मी चॉपरमधून बारीक करून घेतला आहे. हे मी मेथी आहे ना, ती पण जरा घालणार, त्याने छान अशी आपल्याला पौष्टिक असं थालीपीठ करायचं आहे ना, त्यामुळे थोडासा मेथीचा पण वापर करायचा आणि खायला पण चविष्ट लागते. चण्याच्या पिठामुळे थोडीशी खमंग वगैरे लागते. आणि कोथिंबीर थोडीशी घेतली आहे. आपल्याला आवश्यकतेनुसार तुम्ही समजा गाजर म्हणा, बीट म्हणा, ते पण घातलं तरी चालतं, छान होते. गरम मसाला थोडा घेतला आहे, लाल तिखट मसाला अर्धा चमचा घेतला आहे, कारण मी हिरवी मिरची घातली ना, त्यामुळे लाल मसाला अर्धा चमचा घेतला आहे. आणि हे आपण हे घेतलं आहे हळद, अर्धा चमचा हळद घेतली आहे. आपल्याला ह्यामध्ये थोडेसे तीळ घालून घ्यायचे, आपल्याला वरती लावायला पण लागतात, पण ह्यामध्ये आतमध्ये घातले तरी छान लागतात असे, त्यामुळे थोडे घालून घ्यायचे. आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं.
आणि आता आपल्याला हे सगळं भाज्यांना वगैरे कांद्याला वगैरे पाणी सुटतं ना, त्यामुळे आधी पाणी घालायचं नाही, आधी सर्व आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे. छान थालीपीठ लागतं अशा प्रकारे, खमंग आणि पौष्टिक पण. आता हे मी सर्व एकजीव करून घेते. हे बघा, आता आपल्याला हे सर्व एकजीव करून घेतलं आहे आणि थोडं थोडं पाणी घालूनच पीठ मळायचं, एकदम पाणी घालायचं नाही, कारण काय माहिती आहे कांद्याला, कोथिंबीरला आणि आपल्या मेथीला पाणी सुटतं ना, त्यामुळे. आता हे मी सर्व पीठ अशा प्रकारे थोडं थोडं पाणी घालून मळून घेते. हे बघा, छान असं आपलं आता हे पीठ मळून झालं आहे. 2-3 मिनटासाठी असं झाकून ठेवूया आणि मग करायला घ्यायची. आता आपल्याला थालीपीठ करायचं. छान असं आपलं पीठ पण व्यवस्थित येतं. जास्त ठेवलं तर कांद्याने अजून ते पाणी सुटणार. आणि आपल्याला किती छोटा मोठा, मी छोटेच करणार आहे, छोटा आपल्याला थालीपीठ करायचं आहे, त्यानुसार असा गोळा घ्यायचा, व्यवस्थित असं हे करायचं, मळून घ्यायचं हाताने. आता हे मी कॉटनचा कपडा घेतलेला आहे, रुमाल किंवा कॉटनचा, आणि थोडंसं असं आपण ह्याला पाणी लावून घ्यायचं आणि मग हा आपण गोळा थापायला घेताना पण असं पाणी लावायचं आणि असं थापून घ्यायचं. तर मी असं हे थापून घेते. हे बघा, आता मी हे थापून घेतलं आहे. हे बघा, इतकं ठेवलं आहे, जास्त असं एकदम पातळ नाही केलं आहे. आता अशी बोटं आपण अशी सरळ करून घेऊया आणि आपण ह्याला असे होल पाडून घ्यायचे, जेणेकरून आपण ह्यामध्ये तेल सोडू ना ते व्यवस्थित लागेल आणि खरपूस असं व्यवस्थित भाजलं जाईल. त्यामुळे असे होल पाडून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला यावरती असं तीळ घालून घ्यायचे, छान चव लागते तीळ दाताखाली आला का. आता हे तीळ घालायला लावल्यावर पण असं थोडंसं असं प्रेस करून घ्यायचं, जेणेकरून हे तीळ व्यवस्थित बसले जातील. आणि आता आपण हे अशा प्रकारे भाजायला घेऊया. हे बघा, तवा गरम करत ठेवला आहे, त्याला आधी मी थोडंसं असं तेल लावून घेते. त्यानंतर आपल्याला आता हे यावरती थालीपीठ अलगद असं ठेवायचं आहे.
अलगद असा गरम होतो लगेच, तरी मी बारीक गॅस करून ठेवलेला आहे. आणि आपल्याला आता ह्यामध्ये हे तेल सोडायचं आहे आणि बारीक गॅसवरच मी आता हे भाजून घेते. आणि आपण थोडंसं ह्या बाजूला पण असे तीळ लावून घेतले ना तरी छान असे लागणार आणि छान लागतात. थोडंसं असं दाबून घेऊया, छान लागतं नाचणी पिठाचं थालीपीठ पौष्टिक असं. आणि जरा वेळ आपण यावरती 2 मिनिटासाठी झाकण ठेवून देऊया. हे बघा थोडं भाजलं आहे काय बघण्यासाठी थोडं असं उलटून बघायचं. अलगद भाजलं गेलेलं आहे तर आपण हे पलटी करून घेऊया. हे बघा छान सुगंध येतो. पुन्हा यामध्ये आपण असं तुम्ही तेल, तूप, लोणी काही सोडू शकता आणि हे दह्याबरोबर खायला एकदम अप्रतिम लागतं. अशा प्रकारे आपण हे भाजून घेऊया. पुन्हा जरा झाकण ठेवू. हे बघा छान भाजतंय. हे बघा मस्तपैकी असं आपलं दोन्ही बाजू अलटीपलटी करून आता भाजून घेऊया. हे बघा छान असं खरपूस भाजलं गेलेलं आहे. आता अशा प्रकारे आपण बाकीचे सर्व थालीपीठ करून घेऊया. हे बघा छान असं आपलं सर्व थालीपीठ तयार झालेले आहे. एकदम खमंग असं खाण्यास पौष्टिक असे थालीपीठ आहे, नक्की करून पहा. हे बघा असे आपले हे सर्व थालीपीठ तयार झालेले आहेत. हे बघा मंडळी, छान असं आपलं दह्यासोबत खाणारे नाचणीच्या पिठाचे थालीपीठ तयार झालेले आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटतच राहीन. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.